हरे कृष्णा. तर आज आपण बघूया माझ्याकडचं रे रेडिमेड ब्लाऊजचं कलेक्शन. तर मी हे सर्व जे ब्लाऊज आहे ते लोकल ए लोकल शॉपमधून घेतलेले आहे. सो याची काही लिंक वगैरे नाही देऊ शकत. तर पहिलं ब्लाऊज जे आहे त्याचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे आणि त्याला मध्ये बटन्स दिलेले आहे आणि फ्रिल, खाली पण फ्रिल, लोअर पार्टला आणि स्लीव्जला पण फ्रिल दिलेली आहे. त्याचा बॅक असा आहे. आणि आता हे दुसरं ब्लाऊज, याची ते हे सर्व ब्लाऊज मी यूज केलेले आहे, त्याच्यामुळे ना त्याच्यावरची थोडी प्रिंट आहे ना ती निघालेली आहे. पण मग याचा लुक खूप सुंदर आहे आणि घातल्यावर खूप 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 छान वाटतं. थ्री फोर स्लीव्ज ऑलमोस्ट सगळ्या ब्लाऊजचे three four three fourth sleeves आहे. आणि याला प्रिन्सेस कट, सर्वच ब्लाऊजला पूर्ण प्रिन्सेस कट आहे. आणि neck around six five six five inch एवढाच असेल. आणि त्यानंतरचा हा थर्ड ब्लाऊज की जो सिम्पल सिम्पल आहे, म्हणजे हा माझ्या मते वन हंड्रेड हां हंड्रेड रुपीजचा असेल, हां हंड्रेड रुपीजचाच आहे. याला पण थ्री फोर्थ स्लीव्ज आहे आणि एकदम लाईट वेट, घालायला खूप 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 सुंदर आणि एकदम लाईट वेट, अंगावर जसं काही आहे की नाही तसे. तर मी सर्व ब्लाऊज माझे मीच शिवते घरी आता, पण हे तेव्हाचे ब्लाऊज आहे जेव्हा मला बाळ झालेलं होतं. सो मी घरी रेग्युलर साड्याच यूज करते, त्याच्यामुळे मग हे मला कम्फर्टेबल व्हायचं. आणि तेव्हा एवढा वेळ पण नव्हता की ब्लाऊज शिवा आणि प्रत्येक साडीवर, तर हे शक्य होत नव्हतं त्याच्यामुळे मग. आणि हे माझं ब्लाऊज हे पण एकदम सिम्पल आहे, वन फिफ्टीचं माझ्या मते, पण मटेरियल सर्वच ब्लाऊजची खूप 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 सुंदर आहे. आणि आता त्याच्यानंतरचं हे नेक्स्ट ब्लाऊज, याची पण थ्री फोर्थ स्लीव्ज आहे. आणि आता हे हे पण जे मागचं होतं ना त्याच्यामध्येच येतं हे. आणि हे तर खूप लाईट वेट, मला खूप, आणि फिनिशिंगला इतकं सुंदर असतं हे ब्लाऊज, त्याच्याने खूप टाईट पण होत नाही आणि खूप असं असं गुदमरल्यासारखं म्हणतो ना आपण, ते पण होत नाही. एकदम सिम्पल, म्हणजे असं ज्या लेडीजला असं प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवायचं वगैरे म्हटलं की ते खूप पैसे वगैरे पण जातात आणि ते काय म्हणतात इथे चुकलं तिथे चुकलं, त्याच्यापेक्षा हे बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे प्रत्येक साडीवर नाही घेऊ शकत आपण, ज्याच्यावर शिवायचं त्याच्यावर शिवायलाच पाहिजे. पण डेली यूजला असे आपल्याकडे कमीत कमी दहा बारा ब्लाऊज तर असे पाहिजेच पाहिजे. तर त्याच्यानंतर हे वेल्वेटमध्ये फॅब्रिक याचं आणि त्याच्यावर पूर्ण हे काय म्हणता याला, त्याच्यावर पूर्ण सिक्वेन्सचं वर्क होतं. आणि हे माझं one of the favourite blouse आहे. याच्यावरची डिझाईन आता ते जास्त यूज केल्यामुळे निघून गेलेली आहे. आणि इथे जे तुम्ही जे नेटचं फॅब्रिक बघताय ना त्याच्यावर पण खूप सुंदर डिझाईन होती, पण ते कसं असतं आपण ब्रशनी वगैरे घासतो तर ते निघूनच जातं शक्यतो. तर खूप यूज केलेलं आहे हे मी ब्लाऊज आणि खूप सुंदर दिसायचं घातल्यावर, एकदम युनिक कलर पण त्याचा खूप सुंदर आहे. आणि आता त्याच्यानंतरचं हे पर्पलवालं, ह्याच्या स्लीव्ज माझ्या मते शॉर्ट आहे पण हे लाईट वेट एकदम सुंदर. याची किंमत माझ्या मते हंड्रेड हंड्रेड आणि मागचंवालं जे होतं ते टू हंड्रेडचं आणि वेल्वेटचं जे होतं ते ते सुद्धा टू हंड्रेडचंच होतं. आणि हे हंड्रेड हंड्रेडला एकदम कम्फर्टेबल. आणि त्याच्यानंतर हे हे तर माझं सगळ्या कलेक्शनमध्ये हेच खूप फेवरेट ब्लाऊज आहे. याच्या एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे आणि एकदम म्हणजे घातल्यावर इतकं क्लास दिसतं, सिक्वेन्स वर्क आहे आणि इतकं म्हणजे इतकं फॅब्रिक त्याचं असं वेगळंच आहे, वेल्वेट नाही आहे असं एकदम, पण एकदम युनिक. आणि स्लीव्जला इतकं काय म्हणतं फिनिशिंग वगैरे एकदम भारी दिलेली, त्याच्यामुळे एकदम सुंदर घातल्यावर एकदम सुंदर दिसतं. त्याच्यानंतरचं आणि हे माझ्या मते टू हंड्रेड हां टू हंड्रेडपर्यंत टू हंड्रेडलाच मी घेतलेलं आहे. आणि हे ना पूर्ण पॅक म्हणजे बॅकनेक पण पूर्ण जवळजवळ पॅक असतो आणि फ्रंट पण पूर्णच पॅक असतो. म्हणजे असं आपल्याला म्हणता ना थंडीचे वगैरे घालायला एकदम कम्फर्टेबल. स्लीव्ज पूर्ण फुल स्लीव्ज आहे याच्या. आणि हे माझ्या मते टू फिफ्टीचं टू फिफ्टीचं मी घेतलेलं आहे. फॅब्रिक वेल्वेटच्याच आसपास येईल जवळजवळ. आणि खूप सुंदर खूप सुंदर. मागून बघू शकता पूर्ण पॅक गळा येतो, त्याच्यामुळे ना काय म्हणता स्किन वगैरे कुठे अशी खराब होत नाही आपली. तर असं मी मी जास्त नाही यूज केले ते, लईतले दहा किंवा अकरा वेळेस घातलेलं असेल. मला नाही आवडत म्हणजे मग ते होतं घेतलेले तर मी घातलं. आणि हे एक फुल स्लीवचं आहे आणि हे मागच्याच ब्लाऊज सारखं आहे, फक्त त्याचा कपडा थोडा वेगळा आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि हे माझे आता रेडी.